हे कोण म्हणतं बेवडास मान नाही? हे काय मानत आहे ना? आणि तुम्ही म्हणता बेवडास मान नाही. कबूल आहे, मी गटरात पडतोय, खड्ड्यात पडतोय. अरे पण गटाराने खड्डे खोदूच नका ना, पडलेच नसतंय ना. आणि तुम्ही म्हणता बेवडास मान नाही. हा? कोण म्हणता बेवडास मान नाही? मी सांगतोय बेवडास मान आहे. रस्त्यात उभं होतोय, समोर ना एसटी आली, एसटी हात दाखवले, एसटी एकट्यासाठी थांबली, तुम्ही म्हणता बेवडास मान नाही. कोण म्हणता बेवडास मान नाही? बेवडास मान आहे. मी थांबला होतोय, कंडक्टरनं माझ्या एकट्यासाठी दरवाजा उघडला आणि तुम्ही म्हणता बेवडास मान नाही. अरे मी पडू नये ना म्हणून कॉलर धरला आणि सांभाळून आत घेतला ना, तुम्ही म्हणता बेवडास मान नाही. हा? कोण म्हणता बेवडास मान नाही? आत गेलं, एसटी फुल, कसं बसू कसं बसू पाठच्या बाकड्यावर गेलं, पाठचा बाकडा पण फुल. मी पाठच्या बाकड्यावर गेलोय, सगळी माणसं उठलीच नाही, एकटा सीट बसू दिलं आणि तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही. कोण म्हणता बेवड्याक मान नाही? सीटवर झोपलोय, समोर आलो कंडक्टर म्हणता तिकाट तिकाट मात्र चकना संपला की काय, म्हणून काढलंय तिकटा दगडून ठेवलंय हातावर, रांड्याच्या कानाखाली मारल्या ना.
रांडेच्या कानाखाली मारल्या.
मी काय सोडलंय नाही, घेतलं मुटकोणी मारलंय नाकावर. आयुष्य पण सांगते, माझ्या एकट्यासाठी गाडी पोलीस स्टेशनला माहिती आहे. आणि तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही. कोण म्हणता बेवड्याक मान नाही? पोलीस स्टेशनला गेलोय, पोलीस स्टेशन लांबूनच बघितलं नाही, म्हटलं नाही बेवडं काय कामाचं नाही, एका मिनिटात सोडलं नाही. तुम्ही आता बेवडाच मान नाही. कोण म्हणता बेवडाच मान नाही? पोलीस स्टेशन बाहेर आलोय, मी होते लटपटत, माझ्या बाजू कुत्रा पण नाही आला, कारण त्याका वाटलं मी त्याच्या अंगावर पडांगी काय. आणि ते म्हणतो बेवडाच मान नाही. अरे आमच्या घरात अजिबात चोरी होत नाही, अरे ऑलरेडी सगळा ह्याच्यासाठी विकलेला असता. आणि ती म्हणतो एवढाच मान नाही. तिकडनं बाहेर आलंय, पोलिसाची गाडी घेतली, धूम ठोकली, समोर नाही होता प्रेत, माझी गाडी तर प्रेताक ठोकली, प्रेत झाला आडवा. सगळी माणसं मारू गेलेत, म्हटलं हे हात नाही लावायचो, जर पडलो तो काय बोलत नाही, तुम्ही कसे बोलता? बेवड्याक मान नाही. कोण म्हणतं बेवड्याक मान नाही? अरे मी सांगतोय बेवड्याक मान हाय. सरकारची अर्थव्यवस्था आमच्यावर चालता माहिती आहे? तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही. खयचो पण कार्यक्रम असू देत, आधी आमची सोय करतात, नंतर जेवणाची पंगत लावतात. आणि ते म्हणतात बेवड्याक मान नाही. अरे माझी बायको माझ्यावर किती प्रेम करता माहिती आहे. माझं काय पण काम देतो सांगित नाही, तिका म्हटलं ना कधी काय घेऊन येऊ काय, तर ते हात जोडता, म्हणते काय घेऊन येऊ नका.
बेवडा मान मान नाही.
तुम्ही म्हणता बेवड्याक तिकडं सगळं घराशी गेलंय, घराशी झाली बायकोची कटकट, म्हणता पोर रडतंय पोर रडतंय. म्हटलं काय काळजी करू नको, पोराक 2 मिनिटं चूप करतोय. पोरगाक घेतलंय, पोरगाक 2 मिनिटं चूप केलंय. कसा विचारा?
कसा?
काढलंय क्वार्टर, दिलंय पोराक बुधभर, पोरगा शिलीम. धन्यवाद.
Very good, very good.